नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागलं आहे. गुजरातवर तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि उत्तर भारतात सक्रिय असलेल्या डब्ल्यू डीमुळे सध्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण तयार होत आहे. शिवाय डब्ल्यू डीचा प्रभाव असल्यामुळे गारपीट देखील यामध्ये होणार आहे आणि कालही तुफान गारपीट अनेक भागात झालेली आहे. आज सहा तारखेला विदर्भ, मराठवाडा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच वादळी पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशच्या काही भागात, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागात देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्यानुसार सात तारखेला देखील पावसाळी वातावरण असणार आहे. आठ तारखेलाही महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात जवळपास नऊ तारखेपर्यंत हे वादळी गारपिटीचं वातावरण राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कमी झाली असून जवळपास पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात उष्णतेची लाट असणार नाही हे आता स्पष्ट झालं आहे. सहा तारखेला आज मराठवाडा, विदर्भ, मध्य प्रदेश किंवा उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये, राजस्थान, गुजरातमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील याचा परिणाम असेल. जी एफ एस मॉडेलनुसार गुजरातवर उद्या कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. याचा परिणाम आठ तारखेलाही महाराष्ट्रात काही भागात असणार आहे. नऊ तारखेलाही त्याचा प्रभाव महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला देखील स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कायम असणार आहे. चौदा तारखेपासून मात्र याचा थोडा प्रभाव कमी होईल. चौदा पंधराला प्रभाव जरी कमी झाला तरी काही विभागात दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे मान्सूनसाठी पूरक स्थिती आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र आजच गुजरातवर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. उद्या याचा प्रभाव वाढणार आहे आणि मुंबईसह पालघर, ठाणे, कल्याणच्या दरम्यान आणि नाशिक पश्चिमला याचा परिणाम जाणवणार आहे. आठ तारखेला याचा प्रभाव असणार आहे. नऊ तारखेला देखील याचा प्रभाव बऱ्याच भागात राहील. दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात सर्व भागात पाऊस नाही आहे, परंतु आपण काल बघितलं अमरावती, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नाशिक या काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे. गारपीट देखील अनेक भागात झालेली आहे. अकरा तारखेपासून स्थानिक वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं सातत्य कायम राहील. हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि महाराष्ट्रात आता मान्सून पूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. चौदा किंवा पंधरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव वाढत असल्याचं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे. आपण वीस तारखेपर्यंत बघतो की भारताच्या बहुतांश भागामध्ये मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे वातावरण बदलतंय मेच्या सुरुवातीलाच. तो की महाराष्ट्रामध्ये पुढील पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जवळपास नंदुरबार आपण बस बघतो की नंदुरबारपासून जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड असं हे वातावरण बऱ्याच काळ राहण्याची शक्यता आहे. खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे या भागात पावसाचा अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, सांगली भागातही याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात वातावरण बदलू लागलं आहे. आपण बघतो की गुजरातवर आज एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम पालघर, मुंबई, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांवर होण्याची शक्यता आहे. सात तारखेला देखील पालघरसह ठाणे, कल्याण, मुंबई, नाशिक या भागात पावसाची शक्यता आहे. या क्षेत्राचा रायगड, मुंबई, पालघर, ठाणे आणि नाशिक भागावर सात तारखेला बराच काळ प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आठ तारखेला देखील याचा प्रभाव पालघर, मुंबईवर आहे. उत्तर महाराष्ट्रातही थोडासा परिणाम बऱ्याच बाकी जिल्ह्यातही जाणवण्याची शक्यता आहे. अकरा तारखेपासून स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढत असल्यामुळे अनेक जिल्ह्यात पावसाची हजेरी लागेल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील पावसाची शक्यता बारा तारखेला आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही त्याचा प्रभाव असेल. तेरा तारखेलाही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं जोरदार पावसाळी वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रातही काही विभागात तुरळक पाऊस होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची परिस्थिती चौदा तारखेला देखील दाखवली आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागात अधिक प्रभाव असण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्याचबरोबर मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव मध्य महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असा पंधरा तारखेला अधिक वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो सोळा तारखेला देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. पावसाचा प्रभाव अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार प्र प्रभाव सोळा तारखेला असणार आहे. आपण बघतो बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, सांगली पूर्व भागात याचा प्रभाव सोळा तारखेला उशिरापर्यंत असेल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण भागात पावसाचा सतरा तारखेलाही प्रभाव आहे. त्यामुळे यापुढे आता जसं पावसाळी वातावरण चालू सुरू होणार आहे तसा त्याचा प्रभाव वाढत जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. अठरा तारखेपासून पुढे आपण महाराष्ट्राऐवजी ज्या हालचाली बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्राच्या दक्षिणेला होत आहेत त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं, कारण एक हजार दोन हेक्टापास्कल पर्यंत हवेचा दाब कमी होतोय. मान्सूनसाठी अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये मान्सूनची पुढील प्रगती होण्याकरता लवकरच वातावरण तयार होणार आहे. शिवाय अरबी समुद्रात देखील दक्षिणेला अतिशय उत्तम अशा प्रकारचं बाष्प तयार होत असल्यामुळे केरळपासून तर जवळपास गोव्यापर्यंत खूप मोठे पावसाळी क्षेत्र वीस तारखेला सुरू होणार आहे. त्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेता मान्सूनची पुढील प्रगती ही वेळेत होईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.